मला सापडलाय. नाही, ते पिक आहे माझा, पिक आहे.
तू बाजूला, तुला बी भेटला की एक. चला, तूच राहील ना.
वाटला.
काडे.
हातच पुरा नाही. वाव, कसला भारी आहे. कसं आहे पेरू, बघ बरं खाऊ.
सगळ्या पोरांना एक एक फेरीतून आपण मळ्यात निघालो तर रस्त्याचं काम चालू झालं तर इतका आनंद झाला. म्हणलं भर पावसाळ्यात रस्त्याचं काम म्हणजे आता आपल्याला मळ्यात जायला अख्खीच्या अख्खी डांबरी होईन बरं का, कारण कच्च्या रस्त्याने गाडी चालायचं म्हणजे लय अवघड असते. आज आता साईला घेऊन चाललो होतो, साई मागं लागला होता आणि रस्त्यात बघितलं तर येईल एका पावसात फुल आणि असं असतं बरं का मळ्यातला रस्ता. साई उड्या मारीतच शेडवर आला आणि गेल्या गेल्या भारतीने कोंबड्या सोडून दिल्या. आणि मग म्हणलं आपण जे गिंबल घेतलं ना त्याचं कसं काय चालतंय बघावं. ते एक सिनेमॅटिक शॉट घेतला, कसा वाटला नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. बराच वेळ झाला होता, आता शाळा भरायची वेळ झाली. सगळेजण इकडून भारती, तिकडून मी आणि इकडून नाना, सगळ्या कोंबड्या आतमध्ये घातल्या. पण कोंबड्या सांभाळायचं एवढं सोपं नाही बरं का. आणि तेवढ्याच भारतीने एक पिल्लू उचललं, म्हणलं ओ लय भारी बरं का. साई म्हणलं मला देता का? शेवटी नानाच्या हाताने सगळ्या कोंबड्या आतमध्ये गेल्या आणि शाळा भरल्या, कुलूप लावून घेतलं आणि मग आपण निघालो गावाकडं. पावसामुळं वातावरण एक नंबर होतं. आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे.